हा संपूर्ण भाग आहे ना दंडकारण्याचा भाग होता. पूर्वी आहे ना पुष्कळ जंगल होतं. ही वाल्मिकी ऋषींची समाधी मूर्ती आहे. वाल्मिकी ऋषी, सीता प्रतिकात्मक अशा लव कुशांच्या पादुका आहेत. मूळ उद्देश हा आहे की सीतेची न्हाणी ही जी जागा होती, जागा बघायची आहे. इथे पुढे काही स्ट्रक्चर दिसतंय, पुष्कळशा भिंती आहे तिथे, दगडी घरासारखं भिंत दिसते, ती बघण्यासाठी चाललोय. वाल्मिकी ऋषींना लव आणि कुश तातोबा म्हणायचे, म्हणून पूर्वापार तातोबा मठ म्हणजे वाल्मिकी ऋषींचं समाधी मंदिर.
गावी आलं की करवंदी, निरगुड्या, फड्या निवडुंग, घाणेरीचा वास काही घरात बसू देत नाही. मग मनात आपोआपच चळ भरतो सह्याद्री फिरायचा. सकाळीच निघालो तातोबा म्हणजेच वाल्मिकी ऋषींच्या समाधी मंदिराकडे. गावी आल्यावर स्प्लेंडर सोयीस्कर आणि मी आलो की मगच ती जागेवरून हलते. भंडारदर्याच्या randhafall जवळून एक रस्ता रणद गावाहून कोंदणीकडे निघतो.
उन्हाळ्यातला पाऊस, वळवाचा पाऊस, पाणीच पाणी.
ऐन मे महिन्यात म्हणजेच वैशाखात वळवाच्या पावसाचं आगमन झाले. रात्री तो धुवाधार बरसला, सगळीकडे नुसतं पाणीच पाणी करून टाकलं. कोंदणी गावाच्या अलीकडेच एक रस्ता डाव्या हाताला वळतो आणि उताराला लागतो.
इथून रणदवरनं मागून आल्यानंतर हा जो इकडचा रस्ता जो आहे, हा जो जातो तो एका गावात जातो. आपल्याला तिथून न जाता या रस्त्याने खाली जायचं आहे.
या रस्त्यावर सहसा वर्दळ नसते. खाली भंडारदऱ्याच्या कोंदणी पॉवर हाऊसकडे जाणारा हा रस्ता, त्यामुळे एवढ्या आत असूनही चांगला डांबरी आहे. अचानक भेदरलेला पाखरू गाडी समोरून आडवं उडालं. समोरच्या टेकडावर जे मंदिर दिसतं ते तातोबा म्हणजेच वाल्मिकी ऋषींचं समाधी मंदिर. लहानपणी लव आणि कुश वाल्मिकी ऋषींना तात म्हणत असत, म्हणून तातोबा.
हे ॲक्च्युली निळवंडे धरणाचं पाणी आहे समोर दिसतंय ते, आणि आपल्याला जायचं आहे तातोबा मठाकडे.
निळवंडे धरणाच्या निर्मितीमुळे आता वर्षाचे जवळपास 9-10 महिने हा भाग उर्वरित जगापासून तुटतो. निळवंडे धरणाचा पाणीसाठा या टेकडीच्या चारही बाजूंना पसरलेला असतो. मग इथे यायचं असेल तर होडीनेच यावं लागतं. आता मात्र धरणाचं पाणी आटल्यामुळे मोटारसायकलनं थेट समाधी मंदिरापर्यंत जाता येतं.
आपल्याला जायचं तिकडे. आता याच्यातून कसं जायचं तो रस्ता शोधायला लागेल. निळवंडे धरणाचं पाणी, सगळं पाणी सोडलंय त्यांनी जायकवाडीसाठी. तर आता या संपूर्ण मातीतून कसं पार जायचं, कारण की आपल्याला तिथे जायचं आहे, तर रस्ता बघायला लागेल आणि त्याच्यानुसार जायला लागेल.
दंडकारण्यात सीता वनवासात वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात आश्रयाला होती आणि हा दंडकारण्याचाच भाग. इथेच थोडं पुढे गेलं अगस्ती ऋषींचा आश्रमही अकोले येथे होता. जवळच कुमशेत जवळ असणाऱ्या डोंगराच्या पायथ्याशी वाल्मिकी ऋषींचा आणखीन एक आश्रम आहे. आजोबा डोंगरावरच एका गुहेत सीतामाईचा लवकुशासाठीचा पाळणाही आहे.
तिकडे.
टेकडीच्या पायथ्यापासून समाधी मंदिरापर्यंत चांगला कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे. या टेकडीवर सगळीकडे बांबूच्या बेटाचं जंगल आहे. त्यात भरपूर अशा करवंदाच्या जाळ्या माजल्या आहेत. त्यामुळे इथला निसर्ग अजूनही जिवंत आहे. इथल्या जंगलात पक्षी दर्शनही छान होतं.
बांबूचं जंगल आहे सगळं. इथे कॅम्पिंग करायला यायचं आपल्याला एकदा. सहसा इथे कोणी नसतं जास्त, शांतता असते सगळी. इथे छानशी एक शंकराची पिंड आहे आणि इथे वाल्मिकी ऋषींचा आश्रम म्हणायचे. हा भारद्वाज पक्षी दिसलाय. आणि हे समोर दिसतंय ते सगळं निळवंडे धरणाचं पाणी. तातोबा म्हणजे वाल्मिकी ऋषींच्या समाधी मंदिरात आहे. इथे मागे समाधी मंदिर आहे. इथे छानसं असं शिवलिंग आहे. ही तातोबा म्हणजे वाल्मिकी ऋषींची जी मूर्ती आहे ती जुनी वाटते. इथे ही वाल्मिकी ऋषींची समाधी मूर्ती आहे. छान अशी काळ्या कातळात कोरलेली आहे. वाल्मिकी ऋषी, हा वाल्मिकी ऋषींचा आश्रम. वाल्मिकी ऋषी आणि सीता, लवकुश अशा मूर्ती आहेत इथे. इथे या छोट्या बहुतेक प्रतिकात्मक अशा लवकुशांच्या पादुका आहेत.
इथून उतरणारा पायरी मार्ग आपल्याला प्रवरेच्या पात्रापर्यंत घेऊन जातो.
या रस्त्याने आपण खाली उतरतो, जवळपास प्रवरेच्या पात्रापर्यंत जाता येतं. म्हणजे पात्र आता राहिलं नाही, कारण की संपूर्ण हा धरणाचा भाग झाला.
फॉरेस्ट डिपार्टमेंटने इथं पक्षी निरीक्षणासाठी काही मनोरेही उभारले आहेत. मग तसंच पायऱ्या उतरून पुढे निघालो.
पूर्वी खाली एक सीतेची न्हाणी म्हणून एक जागा होती, जिथे सीता लवकुशांच्या जी दुपटी होती ती धुण्यासाठी खाली प्रवरेच्या पात्रात खाली जात होती, असं गॅझेटरमध्ये लिहिलेलं आहे. आणि पण आता ती या धरणाच्या बांधकामामुळे आणि धरणाच्या त्या पाण्यामुळे मिळणं खूप मुश्किल आहे. माहीत नाही आहे की मातीमध्ये गाडले गेलं आहे, सांगता येणार नाही. धरणाचं पाणी संपूर्ण सोडलं आहे. हा जो आहे समोर तो भंडारदरा धरणाचा पॉवर प्लांट आहे आणि त्याचं पाणी जे ओव्हरफ्लो होतं ते इथून प्रवरेच्या पात्रामध्ये सोडलं जातं. पाय घसरतील, नाही तर एक काम कर, चप्पल काढून ठेव, चप्पल हातात घे, नाही तर इथेच काढून ठेव. चल.
ते काटे बिटे काय नाहीत, मऊ माती आहे खाली, त्यामुळे चप्पल काढली तरी काय टेन्शन नाही. उतरलोय पाण्यापर्यंत, पण मूळ उद्देश हा आहे की सीतेची न्हाणी ही जी जागा होती ही जागा बघायची आहे. पण बहुतेक मिळणं कठीण आहे, कारण की मातीमध्ये पाण्यामध्ये गाडली गेलेली असेल. पावसाळ्यात तिथे यायचं असेल अशा छोट्या होड्यांनी इथपर्यंत येता येतं. शंख आणि शिंपले
शंका आणि
बघू काय काय ते वरती आहे तो तातोबा मठ. आणि इथे संपूर्ण अशा पाण्यामुळे वेगवेगळ्या लेवल्समुळे मातीच्या खुणा तयार झाल्यात. इथे पुढे काही स्ट्रक्चर दिसतंय, दगडी घरासारखं भिंत दिसते, ती बघण्यासाठी चाललोय. काय
दगडांचं काय बनवलंय?
तेच बघतोय. पुष्कळशा भिंती आहेत इथे, इथे भिंती आहेत काही, इथे आहेत, इथे सुद्धा काही भिंती आहेत. ही जुनी काहीतरी घरं असतील दगडांची, कारण की त्याच्यामध्ये वापरलंय हे कॉन्क्रीट आहे, हे जुनं स्ट्रक्चर नाही दिसत. ज्योती दिसत आहेत घराची, या भिंती आहेत. इथे आमचं प्रवरेचं पाणी
बोल असेल बाबा.
माहीत नाही, आता नवीन पाण्याचं ठिकाण आपल्याला माहीत नसतं ना. वळवाचा पाऊस पडलाय, त्यामुळे पाणी सोडलं तर इतर ठिकाणी पण जवळपास ओलं आहे. मागचे 2 दिवस संध्याकाळ झाली की वळवाचा पाऊस येतो आणि धोधो पाऊस पडतो, वारा वाहतो. दिवसभर किती पण शांत दिसला भाग तरी संध्याकाळच्या वेळी अक्षरशः वादळाचं स्वरूप येतं. पाऊस थोडा असतो पण वारा भयानक असतो.
मी शहराला घेऊन उन्हाळ्यात आलो ना की पिशवी घेऊन येणार सगळे जे शंखाने शिंपल्या आहेत ना आता गोळा करून.
जी सीतेची न्हाणी जी गोष्ट होती ती मिळणं कठीण आहे. पाणी पण एवढं आहे आणि धरणाचं काम पुष्कळसं केलं आहे, माती काढलेली आहे. काही ठिकाणी अशी माती आहे की जिथे कदाचित ते बुजलं पण गेलं असावं. हा संपूर्ण भाग आहे ना दंडकारण्याचा भाग होता, त्यामुळे इथे पूर्वी आहे ना पुष्कळ जंगल होतं. सीतेला रामाने त्यागल्यानंतर तिला दंडकारण्यामध्ये सोडलं होतं आणि दंडकारण्यामध्ये सोडल्यानंतर वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये तिला आश्रय मिळाला. आश्रमामध्येच लवकुशांचा जन्म झाला. तेच हे ठिकाण तातोबा मठ किंवा वाल्मिकी ऋषी आश्रम. हा दंडकारण्याचा भाग होता हे नक्की, कारण की नाशिकमध्ये राम आणि लक्ष्मण सीता दंडकारण्यामध्ये वनवासाला आले होते, बरोबर. आणि हा दंडकारण्याचा भाग असावा असं वाटतं, कारण की इथेच पुढे अगस्ती आश्रम पण आहे. विंध्य पर्वताच्या खालच्या भागामध्ये जेव्हा अगस्ती ऋषी आले त्यावेळी अगस्त्य ऋषींनी जो आश्रम बनवला तो सुद्धा इथेच
बाबा, राम जे होते त्यांनी सीतेला इकडे का सोडलं?
अकोल्यामध्ये. ती स्टोरी वेगळी आहे. स्टोरी मी तुला नंतर घरी गेल्यानंतर ती सगळी डिटेलमध्ये सांगेल. वाल्मिकी ऋषींना लव आणि कुश तातोबा म्हणायचे, म्हणून पूर्वापार ह्या ज्या आश्रमाला किंवा जे मंदिर आहे बनवलं होतं त्याला तातोबा मठ असं म्हटलं जायचं. तोच हा इथे वरती जो आहे तातोबा मठ. तातोबा मठ म्हणजे वाल्मिकी ऋषींचं समाधी मंदिर. अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा धरणाच्या खाली आणि रंधा फॉलच्या थोडंसं मागे आतमध्ये आल्यानंतर ही जागा आहे. वर्षातले इतर महिने इथे येता येत नाही, कारण खाली जे निळवंडे धरण झालं आहे, जे माझं गाव आहे, तर त्या धरणामुळे चारही बाजूंना पाणी असतं, पाण्याने वेढलेला हा भाग असतो. पण आता कसं आहे, उन्हाळा आहे, कडक उन्हाळा सुरू झाला आहे, मे महिना आहे आणि पाणी बहुतेक धरणातलं पाणी पुष्कळ कमी झालं आहे आणि त्यामुळे इथे येता येतं. ह्या छोट्या होड्या धरणात मासेमारीसाठी वापरल्या जातात. धरणातलं पाणी कमी झाल्यामुळे मासेमारी करणं सोपं झालं आहे. पुष्कळ जणं आता मासेमारी करतायत. तिथे समोरही काही जणं मासे पकडण्यासाठी नदीच्या पात्रात, धरणाच्या पात्रात उतरलेत. समोर टिटवी आहे, तिला चाहूल लागली आपली, ती उडाली परत. तुझी इच्छा पूर्ण झाली आहे, करवंद भेळ आली आहेत. आमची करवंद पण खाऊन झालेत. रानमेवा जंगलात येऊन झाडावरून तोडून खाण्यात धम्माल मजा येते. इथे सगळं बांबूचं रान आहे आणि त्या रानात आम्ही आतमध्ये घुसलो होतो फक्त करवंद खाण्यासाठी. इथल्या जंगलात हे सगळे पक्षी पाहायला मिळतात, कारण की हा भाग सहसा निर्मनुष्यच असतो. वर्षातले जवळपास 8 ते 9 महिने हा भाग निर्मनुष्य असतो, म्हणजे इथे कोणी येत नाही. त्यामुळे हे सारे पक्षी प्राणी आपल्याला दिसतात इथे. हा हळद्या, हा शिकरा, हे सगळे इथे दिसणारे पक्षी आहेत. पक्षी निरीक्षणासाठी उत्तम जागा आहे.
आज आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. वेळ झाला की वळीवाचं आगमन होतं आणि धुवाधार पावसाला सुरुवात होते. पावसाच्या आधी इथल्या मातीनं भरलेल्या रस्त्यांवरून बाहेर निघायला हवं. कधी निवांत आलो की पक्षी दर्शनाची हौसही भागवून घेऊ.
आता आम्ही इथेच बास करतो. असंच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये सह्याद्रीमध्ये, आपल्या दोन पायांवर किंवा मोटरसायकलच्या दोन चाकांवरती. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.